परांडा करमाळा मार्गावर बुधवारी पहाटे 5:30च्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात कार आणि कंटेनरच्या धडकेत 4 जण जागीच ठार झाले.
परांडा करमाळा मार्गावर करमाळा तालुक्यातील पांडेजवळ बुधवारी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात घडला. कंटेनर आणि कारमध्ये झालेल्या या अपघातात चौघेजण जागीच ठार तर 6 जण जखमी झाल्याची माहिती आहे. हा अपघात एवढा भीषण होता की अपघातातील कार कंटेनरला धडकून रस्त्यापासून खाली जाऊन उलटली. यात गाडीचा चक्काचूर झाला. अपघाताची माहिती समजताच करमाळा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमींना करमाळा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. अपघातातील कार ही गुलबर्ग्याहून पांडेमार्गे शिर्डीला देवदर्शनासाठी जात असल्याचं सांगण्यात आलं. पांडेजवळ आल्यानंतर त्यांच्या कारचा अपघात झाला. यामध्ये नवरदेव नवरी असल्याचंही सांगितलं जात आहे. अपघाताचं कारण नेमकं समजलेलं नसून जखमींना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. पांडे येथील नागरिकांनी अपघातग्रस्तांना मदत केली. श्रीशैल चांदेगा कुंभार वय 55, शशिकला श्रीशैल कुंभार वय 50, जेमी दीपक हुनशामठ वय 38 राहणार गुलबर्गा आणि शारदा हिरेमठ वय 67 राहणार हुबळी अशी ठार झालेल्या व्यक्तींची नावं आहेत. तर सौम्या श्रीधर कुंभार वय 26, कावेरी विश्वनाथ कुंभार वय 24, शशिकुमार त्रिशाला कुंभार वय 36, श्रीदार श्रीशाल कुंभार वय 38, नक्षत्रा विश्वनाथ कुंभार वय 8 महिने आणि श्रीकांत रामकुमार चव्हाण वय 26 अशी जखमींची नावं आहेत. अपघातग्रस्तांवर डॉक्टर गजानन गुंजकर आणि डॉक्टर कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपचार सुरू आहेत. हा अपघात पांडे येथील फिसरेच्या बाजूला असलेल्या वळणावर झाला.